शेतकरी मित्रांनो, दरवर्षी आपण कापसाचे पीक घेतो, उत्तम वाण घेतो, मिळत नाही तर ऑनवर घेतो, खत टाकतो, टॉनिक फवारतो, महागडे कीटकनाशक फवारतो, तरी पण आपल्याला ॲव्हरेज पाहिजे तसा मिळत नाही. मग यामागचे कारण काय? कोणत्या चुका आपण करतो, आपण कुठे चुकतो व यावर्षी आपल्याला या चुका टाळता येईल का व नियोजन कशा प्रकारे केल्यामुळे आपल्याला फायदा होईल, हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर पहिल्यांदा येणाऱ्या सर्व नवीन शेतकरी बंधूंना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी AgriSakha या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि जास्तीत जास्त शेअर करावे. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक घेणारा प्रत्येक शेतकरी हा सर्वप्रथम चांगल्यात चांगले वाण घेतो, परंतु एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कंपनी आपल्याला जे ॲव्हरेज सांगते त्याच्या आसपासही आपण पोहोचत नाही. काय कारण असावे? तर सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा कोणत्याही कंपनीचे डेमो प्लॉट पाहाल तर तिथे पिकांमधील अंतराला खूप महत्त्व दिले जाते. तास व रोपांमधील अंतर हे पद्धतशीर ठेवले जाते, ज्यामुळे प्रत्येक झाडाला स्वतंत्र जागा मिळून परिपूर्ण वाढ होते. परंतु आपल्याकडून हीच पहिली चूक होते. लक्षात ठेवा मित्रांनो, व्यवस्थित अंतर न होणे ही सगळ्यात मोठी पहिली चूक समजण्यात येते. आपण झाडांची संख्या जास्त ठेवण्याच्या लोभात पिकामधील अंतर कमी ठेवतो, ज्यामुळे जमिनीत हवा खेळती राहत नाही. पीक दाट झाल्यामुळे खाली उमस, दमट वातावरण असे तयार होते व भुरी रोगांसारखे बुरशीजन्य रोग पिकांना लागते. पात्यांची गळ झपाट्याने होते. जास्त पाऊस झाल्यास सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे पाणी साचून राहते व मुळकूज, सडसारखे रोग लागलेले आपल्याला दिसून येते. नंबर दोन, त्यानंतर दुसरी चूक ती म्हणजे आपल्याला जमिनीच्या पतनुसार आपण खताची निवड करत नाही. ही सगळ्यात मोठी चूक असते, ज्यामुळे पिकांनाही नुकसान पोहोचते. जर आपली भारी जमीन असेल तर त्यासाठी नत्राचा डोस कधीही वाढवू नका, कारण भारी काळीभोर जमिनीत पाणी मुरल्यास ॲटोमॅटिक नत्राचे प्रमाण वाढून जाते. म्हणून येथे सल्फर किंवा पोटॅश घ्या. परंतु ज्या जमिनीत पाऊस कितीही आला तरी लागत नाही, भरकन निघून जातो, जमीन सुकल्यासारखी दिसते, अशा हलक्या व भरकाळ जमिनीत नत्राची मात्रा वाढवून घ्या, ज्यामुळे जमीन हलकी असूनही पीक हिरवेगार राहतील.
त्यानंतर तिसरी चूक, जर आपण मागच्या वर्षी लावलेले वाण रिपीट करत असाल आणि आपल्या आजूबाजूही तेच वाण लावले असेल तर रसशोषक कीटकांना आपण आमंत्रण देत आहोत असे समजा. म्हणून शक्यतो एकच एक वाण लावणे टाळावे. त्यानंतर कोणत्याही वाणाची लागवड करण्यापूर्वी बीज प्रक्रिया न चुकता करा, त्याशिवाय लागवड करू नका. कापूस अठरा ते वीस दिवसाचा कोवळ्या पानांचा असताना त्यावर सर्वप्रथम नागअळी आणि इतर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होते. म्हणून यांचा अटॅक वाढण्यापूर्वीच पहिल्या फवारणीतच नीम अर्काचा वापर आवर्जून करावा, ज्याच्या उग्र वासाने सर्व कीटक पळून जातील. जर आपण आपल्या शेतात शेणखत दिलेले असेल, शेणखत खूप जुनं असेल, त्यात बुरशी लागलेली असेल, हुमणीचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस खतामध्ये क्लोरो टेन पर्सेंट ग्रॅन्युअल स्वरूपात एकरी तीन किलो किंवा फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन पर्सेंट किंवा कार्बोफ्युरॉन तीन पर्सेंट म्हणजे नागार्जुनची फ्युरी एकरी दोन किलो हे घेऊ शकता. हळद किंवा अद्रकचे शेतकरी हे नियमित वापरतात. शेतकरी मित्रांनो, इथे मी फर्टेरा नाही सांगत आहे कारण की हे खूप महाग जाईल, परंतु तुम्ही घेऊ शकता तर नक्की घ्या शेतकरी मित्रांनो, हे खूप फायद्याचे राहील. हे खतात वापरल्यामुळे जमिनीतील शत्रू कीटकांचा प्रादुर्भाव कमी होतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी कपाशी पिकाचे उत्पादन वाढविण्याकरिता नियोजन कसे करावे व कोणत्या चुका टाळाव्या हे सांगण्याचा प्रयत्न केला. जर याप्रमाणे ठराविक व योग्य अंतर ठेवल्यास, बीज प्रक्रिया केल्यास, जमिनीच्या पोतप्रमाणे मर्यादित खत आकारणी केल्यास व रसशोषक किडींचा अटॅक होण्यापूर्वीच पिकांवर मर्यादित फवारणी केल्यास आपल्याला उत्पन्नात शंभर टक्के वाढ होईल याची शाश्वती मी देतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.